लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्राचे खरे मुख्यमंत्री हे अमित शहा - हर्षवर्धन सपकाळ. खरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे अमित शहा आहे, कारण कोणता पक्ष फोडायचा, कुणाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री करायचे, मंत्री करायचे या संदर्भात अमित शहा निर्णय घेतात. त्यासाठी अमित शहा वरच्या वर येतात. महाराष्ट्र किती विकला आणि निर्णयचे अनुषंगाने ते येत असताच. अमित शहा हे सुपर मुख्यमंत्री आहेत, तर देवेंद्र फडणवीस हे रबरी शिक्का आहे, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
त्यांनी काही सूचना केल्या त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना की ज्याप्रमाणे आपल्याला विधानसभेमध्ये यश मिळालं त्याच पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जास्तीत जास्त भाजपाच्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा. कसं पाहता तुम्ही?
खरे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे हे अमित शहाच आहेत. कारण कोण मंत्री होणार, कोणाला कोणतं खातं मिळणार, कोण उपमुख्यमंत्री होणार, कोणता पक्ष तोडायचा, कोणता फोडायचा, या सगळ्याच्या संदर्भात अमित शहाच निर्णय घेतात. कोणची खदान कोणाला द्यायची, कोणचा पोर्ट कोणाला विकायचा, कुठून कुठे रस्ता करायचा, हे सगळं अमित शहाच ठरवतात. बाकी हे तर कठपुतलीच्या स्वरूपात वागणारे लोक आहेत. त्यामुळे अमित शहा महाराष्ट्रामध्ये वरच्यावर येत असतात आणि जी काही आढावा असेल, जो महाराष्ट्र किती विकला त्या अनुषंगाने आणि निर्णयाच्या अनुषंगानं तो घेत असतात. त्यामुळे कालचाही त्यांचा जो दौरा आहे हा याच अनुषंगाने झालेला दौरा होता आणि तेच सुपर मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत. देवेंद्र फडणवीस हे त्या अर्थानं कुठेतरी रबरी शिक्का आहे असं म्हटल्यास हे चुकीचं ठरणार नाही.